नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या व्यक्तीनं जमिनीमधून जाताना जर वहिवाटीप्रमाणे जर रस्ता असेल आणि दुसऱ्या व्यक्तीनं जर तो अडवला किंवा नवीन रस्ता करावायचा असेल तर त्या संदर्भात नेमकी कायदेशीर तरतूद काय आणि प्रोसिजर काय आणि हा रस्ता कसा केला जातो ह्या संदर्भात थोडीशी आपण कायदेशीर तरतूद किंवा कायदेशीर माहिती पाहणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला रस्त्यामध्ये जाण्यासाठी, सॉरी, शेतामध्ये जाण्यासाठी जर रस्ता नसेल किंवा पूर्वीपार चाललेला वहिवाटीचा रस्ता जर दुसऱ्या शेतकऱ्यानं अडवला असेल तर ह्या संदर्भात कायदेशीर तरतुदीमध्ये आपल्याला दोन पद्धतीनं अर्ज दाखल करता येतो. पहिली गोष्ट म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143 प्रमाणे तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज दाखल करता येतो. दुसरी गोष्ट, मामलदार कोर्ट ॲक्ट कलम 5 प्रमाणे ह्या दोन्ही कोर्टामध्ये तुम्हाला साधारण अर्ज दाखल करता येतो. आता हे अर्ज दाखल करत असताना याबरोबर कागदपत्रे कुठली महत्त्वाची लागतात, तर ज्या रस्त्यासाठी तुम्ही मागणी करताय तुमचे 7/12 उतारे आणि ज्या व्यक्तीविरुद्ध तुमची तक्रार आहे त्या व्यक्तींचे 7/12 उतारे ते काय तुम्हाला ऑनलाईन हे पब्लिक डॉक्युमेंट असल्यामुळं ऑनलाईन काढून मिळतात, त्यांच्याकडे मागायची काय गरज नाही. आता समजा तुमचा रस्ता अडवला आहे का नवीन रस्ता तुम्हाला करायचा, ह्या संदर्भात तुम्हाला तहसीलदार साहेब यांच्याकडे रीतसर सुरुवातीला अर्ज करावा लागेल. आता प्रोसिजर कोर्टाची कशी चालते बघा मित्रांनो. ज्यावेळी तुम्ही तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज करताय, सदरची कागदपत्र वगैरे जोडून देताय, त्यावेळी तुम्हाला मेहरबान कोर्टाकडे म्हणजे तहसीलदार किंवा मामलदार यांच्याकडून तारीख दिली जाते आणि त्या तारखेला साधारण त्याच्या आधी जे प्रतिवादी असेल किंवा ज्यांना रस्ता अडवला असेल किंवा कोणाच्या दुसऱ्या शेतांना तुम्हाला रस्ता पाहिजे असेल त्या प्रतिवादींना, म्हणजे त्याला जाबदार म्हणतात, त्यांना जाबदार आणि विप म्हणतात, त्यांना नोटीस काढली जाते. त्यांना नोटीस काढून तुमचं जे काय म्हणणं असेल आणि तुमचा असा असा कोर्टामध्ये किंवा तहसीलदार कार्यालयामध्ये अर्ज आलेला आहे आणि सदर क्षेत्रातून वाट अडवलेली आहे किंवा नवीन रस्ता करायचा अशा संदर्भात त्यांना नोटीस पाठवली जाते. आणि त्या नोटीस पाठवल्यामध्ये त्याच्यामध्ये पूर्णपणे नमूद केलं जातं की तुमचं जे काय म्हणणं असेल या संदर्भात, रस्ता करण्याच्या संदर्भात किंवा तुम्ही रस्ता का अडवला या संदर्भात जे काय म्हणणं असेल ते तुम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये मांडावं, अशा पद्धतीनं नोटीस काढली जाते. आता मित्रांनो काय होतं आहे, ते नोटिसाला जे काय म्हणणं असेल ते प्रतिवादी किंवा जो शेतकरी असतो तुमचे रस्ता अडवलेला किंवा ज्याच्या शेतांना तुम्हाला रस्ता पाहिजे त्यांना त्या नोटिशीमध्ये ते म्हणणं द्यावं लागतं. आता हे नोटीस झाल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तहसीलदार दोघांचं म्हणणं ऐकून घेतात आणि त्यानंतर एक पुढची तारीख देतात. आता ही तारीख कशासाठी दिली जाते मित्रांनो, तर ह्या तारखेमध्ये तहसीलदार स्वतः जाग्यावर येऊन रस्त्याची चौकशी करण्यासाठी ती तारीख दिलेली असते. आता ही अशी तारीख वादी आणि प्रतिवादी म्हणजेच जो जबाबदार आणि जो विपाय आहे त्यांना, अर्जदार जबाबदार या दोघांना त्या पद्धतीनं नोटीस ज्या दिवशी तारीख असेल त्या दिवशी नोटिशीप्रमाणे हजर राहायला सांगितलं जातं की सदर तारखे दिवशी तहसीलदार साहेब जागा किंवा स्थळ पाहणी करण्यासाठी येणार आहे, त्या दिवशी तुम्ही तिथं हजर राहणं गरजेचं आहे. त्यानंतर एक नेमून तारीख दिली जाते स्थळ पाहणीची. ऑन the स्पॉटला जिथं तुमचं जमीन आहे, तुम्हाला जिथं वाट पाहिजे आहे किंवा जिने वाट अडवल्या त्या जागेला स्वतः तहसीलदार साहेब येतात. काहींचा प्रश्न मित्रांनो असा असतो की स्वतः तहसीलदार साहेब येतात का त्यांचे कारकून येतात का त्यांचे खालील कोण अधिकारी येतात? तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला कोण येतात हे सुद्धा मी सांगत आहे. तरीसुद्धा एक तारीख दिल्यानंतर त्या तारखे दिवशी दोन्ही जो रस्ता मागतो आणि जो रस्ता अडवतो किंवा जो अडवलेला रस्ता आहे आणि जो अर्जदार आहे ह्या दोघांना तिथं बोलवलं जातं आणि त्या पद्धतीनं जिथं रस्ता आहे, जिथं अडचण आहे तिथं स्वतः तहसीलदार साहेब, त्यांचा एक कारकून जो संपूर्ण नमूद करून लिखावा लिहून घेणार असतो तो असतो. ते तहसीलदार साहेबांच्या बरोबर मंडल अधिकारी असतात, त्याचबरोबर गाव कामगार तलाठी हे दोन अधिकारीसुद्धा त्यांच्याबरोबर असतात. समजा तहसीलदार साहेबांना जर वेळ नसेल त्यावेळी नायब तहसीलदार साहेब सुद्धा स्थळ पाहणी करण्यासाठी शेतामध्ये येत असतात. आता मित्रांनो, स्थळ पाहणी करण्यासाठी हे तीन अधिकारी आल्यानंतर त्यानंतर जो अर्जदार आहे आणि जो तक्रारदार आहे आणि जो जबाबदार आहे किंवा इतर कोण शेतकरी असतील ते सगळे जर त्या दिवशी हजर झाले तर नेमकी तिथली प्रोसिजर, नेमकं स्थळ पाहणी म्हणजे काय पाहिलं जातं, हे आता महत्त्वाचा प्रश्न येतो मित्रांनो. ज्यावेळी तहसीलदार साहेब येतात आणि स्थळ पाहणी संपूर्ण आधी नजरेखालनं टाकतात, त्यानंतर ज्याने कोणी अर्ज केला आहे, आता तो अर्ज कशासाठी आहे? समजा नवीन रस्ता करायचा असेल बांधावरून किंवा पूर्वीपार रस्ता चाललेला आहे, वहिवाट आहे आणि दुसऱ्या शेतकऱ्याने रस्ता अडवला आहे, समजा नवीन रस्ता जर करायची असेल तर अशा वेळी रस्ता कुठून कुठे जाते ही एक महत्त्वाची गोष्ट. दुसरी गोष्ट, त्या रस्त्यापत्र जायला नेमका मेन रस्ता जो आहे त्या रस्त्याला जवळ कुठनं पडणार आणि जास्तीत जास्त कमी क्षेत्र जाईल अशा पद्धतीनं रस्ता कुठून देता येईल याची संपूर्ण तहसीलदार साहेब चौकशी करून त्या पद्धतीनं नोंदी घेत असतात. आता ही नोंद मित्रांनो त्या दिवशी तहसीलदार साहेब तुमच्या शेतात किती वाजता आले याच्यापासून किती वाजता गेले याच्यापत्र असते. साधारण हा रस्ता पाणीचा कार्यक्रम मित्रांनो 1 तास ते 1.5 तास, जास्तीत जास्त 2 तासापत्र चालत असतो. त्या पद्धतीनं स्थळ पाहणी केली जाते आणि त्याच पद्धतीनं स्थळ पाहणी केल्यानंतर जसं अर्जदाराला ज्या काही शंका असतील त्यांना रस्ता कुठून पाहिजे, त्यांचं म्हणणं काय आहे, किंवा कुठनं अडचण आली किंवा रस्ता का अडवला किंवा रस्ता नवीन किती पाहिजे, सुरुवातीला रस्ता किती फूट होता किंवा आता नवीन रस्ता किती फूट पाहिजे, नेमकं ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे किंवा याचा पंचनामा तहसीलदार साहेब हे अर्जदाराला विचार असतात. त्याचबरोबर फक्त अर्जदारच नाही, जो विरोधी पक्ष असतो त्यांनासुद्धा त्यांच्या शंका कुठं आहेत, तिने रस्ता का अडवला, अडवण्याचं कारण काय, सुरुवातीपासून वहिवाट होती का, नुसताच रस्ता अडवला आहे का, का दांडगावान रस्ता करण्याचा प्रयत्न करायला लागलेत का, रस्त्यासाठी नेमकी अडचण काय किंवा नवीन रस्ता देत असताना त्यांची अडचण काय, दोन्हीच्या बाजवा संपूर्णपणे ऑन the स्पॉटला त्या स्थळ पाणी दिवशी सगळं पाहिले जातं आणि त्या पद्धतीनं नोंदणी करून टाचन करून घेतलं जातं आणि त्या संबंधित दोन पंच घेतले जातात. मग त्यासाठी पंच एक मंडल अधिकारी असतात आणि दुसरा तलाठी असतो. समजा त्यापैकी दोन्हीपैकी एक जर अधिकारी गैरहजर असेल, मंडल अधिकारी गैरहजर असेल किंवा तलाठी गैरहजर असेल, तर त्या संदर्भात तिथं उपलब्ध असणारे शेतकरी जे त्या शेतीशी कुठल्याही प्रकारचा संबंध ठेवत नाहीत अशी थर्ड पार्टी शेतकऱ्यांची सही पंचनामा ह्याच्यावर घेत असते आणि त्यानंतर हा संपूर्ण पंचनामा तयार केला जातो आणि त्या कामामध्ये हजर केला जातो. आता मित्रांनो, प्रश्न असा पडतो, सदरचा पंचनामा अर्जदार असू दे किंवा जबाबदार असू दे यांना पाहायला मिळतो का, असा बी प्रश्न असतो. तर यांना पंचनामा पाहायला मिळतो, पण ऑन the स्पॉटला पाहायला मिळत नाही मित्रांनो. फक्त नोंदी केल्या जातात आणि तहसीलदार साहेब त्या कामामध्ये तो पंचनामा हजर करत असतात. आता ज्या दिवशी पुढची तारीख दिली जाते, ही तारीख तुम्हाला ऑन the स्पॉटला ज्यावेळी स्थळ पाणी केलं जातं त्यावेळी मित्रांनो ही तुम्हाला तारीख दिली जाते आणि त्या तारखेला अर्जदार आणि जबाबदार तिने कोर्टामध्ये हजर राहायचं आहे आणि त्यांना जो काय पंचनामा असेल तो पंचनामा तिथं तुम्ही पाहू शकता. समजा तुम्हाला त्याच्या नकला पाहिजे असतील तर रीतसर तुम्ही तहसीलदार कार्यामध्ये नकलेसाठी अर्ज करून तो पंचनामा तुम्ही वाचण्यासाठी घेऊ शकता. अशा पद्धतीने ह्या स्थळ पाणीचं मित्रांनो कामकाज होत असत. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये पंचनामा पाहून त्यानंतर मेहरबान कोर्टामध्ये म्हणजे तहसील कार्यालयामध्ये किंवा मामलेदार कोर्टामध्ये नियमाप्रमाणे तुमचं कामकाज चाललं जातं आणि त्या पद्धतीनं आदेश केला जातो मित्रांनो. अशा पद्धतीनं तहसीलदार साहेब स्वतः तुमच्या शेतामध्ये येऊन, मंडल अधिकारी असतात, तलाठी असतात, त्याबरोबर दोन्ही शेतकरी ज्यांची मागणी अर्ज आहे, ज्यांची तक्रार अर्ज आहे, अशा पद्धतीनं शेतकरी हजर राहून हा रस्ता करण्याचा प्रयत्न केला जातो किंवा जर रस्ता अडवलेला असेल तर हरकत अडथळा दूर करण्याचा मित्रांनो हा प्रयत्न केला जातो. माझ्या माहितीप्रमाणे आपला माझं जे काही बोलणं असेल तर आपल्याला समजून आलेलं असेल. माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच ग्रामीण भाषेतून जी भाषा मी सांगतो ते आपल्याला चांगल्या पद्धतीनं समजत असेल, समजा काय आपल्याला शंका असेल तर मी मोफत सल्ला देत असतो. त्या पद्धतीनं तुम्ही मला जरी फोन केला असा, त्यासाठी मी सुरुवातीला मित्रांनो माझा फोन नंबर आणि माझं नाव सांगत असतो. तुम्ही 11 ते 2 ह्या टायमिंग सोडून, सकाळी 11 ते 2 माझं कोर्ट असतं, त्यानंतर मी थोडा फ्री असतो, त्यावेळी तुम्ही जरी फोन केला असा तरी तुमच्या प्रश्नाची उत्तरं समर्पक अशी उत्तरं मिळतील. मित्रांनो, धन्यवाद.